नमस्कार, माणदेश श्रीनाथमध्ये सर्वांचे सर्वप्रथम स्वागत. महत्त्वाचे म्हणजे आपण सातारा जिल्ह्यामधील माण तालुक्यामधील भक्त कमळाजी यांच्या सोनारेमधून आलेल्या मार्गावरून आज खंडाळा तालुक्यामधील बोरबन या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आज आपण बोरबन या ठिकाणी श्रीनाथांनी सोनारेवरून बोरबनला कमळाजी भक्तांच्या एक भक्तिरूपामध्ये श्रीनाथांनी ज्या ठिकाणी भेट दिली ते हे सर्व समोर दिसणारं बोरबन ठिकाण आहे. आणि बोरबन ठिकाणी श्रीनाथ मस्कोमा महाराज मंदिर बी आहे. तर या ठिकाणी आलेले पुजारी बी आहेत. पुजारी, तुमचं नाव सांगा.
कृष्णा जयसिंग वाघ.
कृष्णाजी
कृष्णा जयसिंग वाघ.
जयसिंग वाघ. मला सांगा, आज या बोरबन ठिकाणी श्रीनाथ ज्यावेळेस आले, तुम्हाला तो पाठीमागचा इतिहास माहीत असेल तर एकदम चांगलाच आहे.
ही कसं झालं, सोनारेवरनं कमळाजीनं देव इथं आणला. पण सोनारीचा असा इतिहास आहे की इथनं पाऊस पाणी नसल्यामुळं कमळाजी सोनारीला तिकडं गाया बकरी अशी चारायला तिकडे गेली होती.
बर बर
तर असा तिथे इतिहास असा झाला की रात्रीचाच कमळाजी जायचा आणि जायचा आणि डायरेक्ट पाणी घालायचा आणि पूजा करून यायचा. पण तिथं असं झालं, गुरव भरपूर असं लक्ष ठेवून होती की बाबा तिथं ही कोण येतंय, पूजा करतंय ती बघायसाठी. पण गुरुवांना कधी हा दिसलाच नाही किंवा सापडलाच नाही. पण कमळाजीची अशी भक्ती होती, तो जातीनं धनगर होता आणि त्याची अशी भक्ती होती, जुन्या काळातला असल्यामुळं तो तोंडानं तोंडात पाणी न्यायचा आणि चूळ भरून देवाची सेवा करायचा. अशी त्यांनी 12 वर्ष तिथं काढली. 12 वर्षानंतर अशी गुरव तिथले पुजारी लक्ष ठेवून होते की बाबा कोण पूजा करतंय आणि जाते या. तरवडाची फुलं तो व्हायचा, पाणी गेला की पाणी घालायचा चूळ भरून.
बर बर
आणि ती झाल्यानंतर लक्ष ठेवलं. मग कुलप लावायला सुरुवात केली गुरुवांना. पण तिथं कमळाजी गेल्यानंतर कुलप दरवाजा बिरवाजा ऑटोमॅटिक उघडायचा. उघडल्यानंतर पण गुरु असं टपलं, त्याला मारायला टपलं की बाबा कोण आहे असा.
हां हां
मग देवानं दृष्टांत दिला की बाबा तुझ्या गावाला पाणी पाऊस पाणी झालंय, तू तपल्या तुझ्या तू गावाला जा, म्हणजे वीर गावाला.
हां हां
असा तो कमळाजीला देवाने दृष्टांत देऊन त्याला सांगितलं. पण देव म्हणला, कमळाजी म्हणला मी जाईल पण तू माझ्या बरोबर आलं पाहिजे तरच मी जाईल, नाही तर जाणार नाही. नाही म्हणजे तू जा, नाहीतर येणार तुला गुरु मारतील. मग कडकड कडकड कड असा देवळाचा आवाज आला आणि कमळाजी असा माणूस होता की तो असा देवाच्या अंगावर पालता पडला. पालता पडला, कडकड असा देऊळ बिवळ हालायला लागलं. कमळाजी असा माझ्या देवाला लागल म्हणून. म्हणजे एवढी भक्ती होती त्या कमळाजीची.
आणि मग देव म्हणले तुला मारतील इथं मारतील, तू जो आपला तपला तू वीर गावाला पाऊस पाणी झाले तपला तू जा. आणि
म्हणजे कमळाजी महाराजाच्या भक्तिरूपामुळे आज सोनारेवरून देव बोरबन या ठिकाणी त्यांच्या गावी परत आले. हे महत्वाचं आहे. पण कमळाजी महाराज सोनारेवरून ज्या मार्गाने आले आणि पहिलं देवाने या ठिकाणी भेट दिली ते बोरबन आहे. आणि या बोरबनाची एक मोठा इतिहास आहे. आम्ही माण तालुक्यातील महत्वाचं म्हणजे कमळाजी भक्तांचे वारस आहे, वंशज आहे आणि आम्ही पण त्याच मार्गाने येण्याचा प्रयत्न केला. काल निघालेली पायवारी आहे. काल आम्ही सकाळी 7 वाजता थादाळ्यामधून श्रीनाथ म्हस्कोबाच्या
31 डिसेंबर.
31 जानेवारी या दिवशी आम्ही तिथून निघालो आणि आज या ठिकाणी संध्याकाळचे 6:45 वाजलेले आहेत, तर बोरबनला पोचलेलो आहोत. आज नाथ महाराजांनी सोनारावरून जे पहिलं ठिकाण भेट दिली बोरबनला ते बोरबन ठिकाण आहे. आणि हे सर्व माझे आज वंशज पुत्र आहेत कमळाजी महाराजांचे. या ठिकाणी बोरबनचे पुजारी आहेत, या ठिकाणी बोरबन गावचे माता भगिनी आहेत. तर ह्या पद्धतीनं कमळाजी महाराजांनी इतिहास रचून ठेवला म्हणून आम्ही पण त्यांचा संकल्प यात्रेचा जो संकल्प आहे ते पूर्ण केला. आणि आम्ही माझ्याबरोबर असणारे एक 25 ते 30 जण आज या बोरबन ठिकाणी पायवारीनं पोचलेलो आहोत. त्याबद्दल ज्या आपण बोरबनच्या भक्तांचं किंवा बोरबनच्या पुजाऱ्यांचं दर्शन घेतलं त्यांना आपण धन्यवाद देऊया. आणि या ठिकाणी आपण संकल्पवारी पोच करत आहोत, त्यांना ही श्रीनाथ म्हस्कोबाला बी आपण दर्शन घेऊन आपल्या वारीला पुढं मार्गस्थ होऊया.
हितला बरं का, हितला असा
आपला
श्री कंबळसीद महाराज, श्री कंबळसीद महाराज, श्री कंबळसीद महाराज, श्री कंबळसीद महाराज, श्री मस्कोबानाथा, श्री मस्कोबानाथा, श्री जोगेश्वरी माता, श्री जोगेश्वरी माता, नागकन्या योगिनी श्री जोगेश्वरी माता, श्री जोगेश्वरी माता, श्री मस्कोबानाथा, श्री मस्कोबानाथा, काळभैरी श्री मस्कोबानाथा, काळभैरव श्री मस्कोबानाथा, श्री मस्कोबानाथा, श्री मस्कोबानाथा, श्री मस्कोबानाथा, श्री मस्कोबानाथा, श्री जोगेश्वरी माता, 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 श्री मस्कोबानाथा, श्री मस्कोबानाथा.
कमळा चांगलं, भक्त कमळाजी महाराजांचं, श्रीनाथ म्हस्कोबा महाराजांचं.
सवय सर्जाचं